नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत व्हाईट सॉस पास्ता. त्याच्यासाठी आपण मायक्रोनी शिजवून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्याला आणि दोन कप मायक्रोनी घेतली आहे मी. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकणार आहोत, ते एकमेकांना मायक्रोनी चिटकायला नको म्हणून. आणि एकदम तुटेपर्यंत आपल्याला शिजवायचं नाही आहे, नॉर्मल असं शिजवायचं, थोडेसे असे सुटसुटीत असले पाहिजे. बटर घेतले मी. बटर थोडंसं मेल्ट करून घ्यायचं एकदम बारीक गॅसवर हळूहळू. त्याच्यामध्ये दोन चम्मच एवढा मैदा टाकणार आहोत आणि तो मैद्याचा कलर थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला एकत्र करून घेणार आहोत बटरमध्ये. आणि ऑलमोस्ट आपला कलर चेंज झालेला आहे सर्व एकत्र. आणि आपण आता दूध टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हळूहळू दूध टाकायचं आपल्याला आणि एका साईडला
मिक्स करायचं आहे.
सॉस जर घट्ट झाला असेल तर त्याच्यात तुम्ही अजून दूध घेऊ शकतात. असं झालं पाहिजे त्याचे थिकनेस. त्यानंतर आपण ऑर्गॅनो टाकले त्याच्यामध्ये आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहे अशा प्रकारे. आणि काळी मिरी पावडर घेतली आहे. काळी मिरी पावडर नसेल तर तुम्ही काळी मिरीला मिक्सरमधून थोडं बारीक करू शकता, थोडंसं क्रश झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण मॉझरेला चीज टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व एकत्र अशा प्रकारे झाला आहे आपला सॉस रेडी झाला आहे. त्याच्यानंतर आपण भाज्यांची तयारी करूयात. बटर घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि नंतर कांदा टाकला आहे, शिमला मिरची टाकली आहे. आता हे आपण थोडंसं वाफेवर नॉर्मल असं शिजवून घेऊया. आपल्याला पूर्ण भाज्या शिजवायच्या नाही आहे. त्याच्यानंतर आपण गाजर टाकले आहे. गाजर आणि हे पूर्ण एकत्र झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण की मायक्रोनी शिजताना आपण मीठ टाकलेलं होतं, तर त्यानुसार आपण थोडंसंच मीठ टाकणार आहोत. कॉर्न घेतले आहे मी, कॉर्न ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर शिमला मिरची आणि गाजर आणि कांदामध्ये होऊन जाईल. त्याच्यानंतर ऑर्गॅनो टाकला आहे याच्यामध्ये थोडंसं आणि चिली फ्लेक्स टाकला आहे आणि काळी मिरी पावडर टाकली आहे.
हे सर्व आपण आता एकत्र करून घेणार आहोत. त्याच्यानंतर जो आपला सॉस रेडी झालेला होता तो आपण याच्यात टाकून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा.
सुका.
मायक्रोनी आपण रेडी केली होती शिजवून, ती आपण याच्यात आता टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व टाकून घ्यायचे याच्यामध्ये आणि आपला पास्ता ऑलमोस्ट रेडी झाला आहे. चला आता सर्व करूया.